जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि मम्मी आणि मी आम्ही आज स्वयंपाकाला लागलेलो आहे. तर मम्मीचा आणि माझा आज मस्त असा बेत आहे. तर आज आम्ही बनवणार आहे हुरड्याचे गणे. म्हणजे आपण जो हुरडा बनवलेला होता त्याचं मस्त असं दळून आणलेलं आहे पीठ आणि त्याच्या आपल्याला अशा मस्त तिखट भाकरी म्हणजे गणे बनवायचे. तर आम्ही लगेच सुरुवात केली बघा. तर आम्ही आज छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ती पूर्ण बघा तुम्ही आणि व्हिडिओ स्किप न करता. तर आणि व्हिडिओ जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आम्ही मसाला काढून घेऊ राहिलो. तर मसाला काढून घेऊ राहिले. किती मोठा लसूण सोललेला आहे, कारण आपल्याला हुरड्याचे गणे बनवायचे म्हणजे तिखट भाकरी, तर त्यासाठी आपण जेवढ्या म्हणजे लसूण घेऊ तेवढा चवदार लागत. तर मिरच्या घ्यायच्या आहे, थोडासा जिरे घेतले आणि चवीनुसार मीठ घेतलेले. तर बघा मिरच्या पण मी म्हणजे एकदम लवंगी मिरच्या आहे तिखट, तर भरपूर घालून राहिले. हा सर. तर आपण जो मसाला काढून घेतलेला होता तो सगळा आपल्याला मस्त असा पाट्यावर बारीक करून घ्यायचा आहे. तर मसाला पण मस्त वाटून घेतला पाट्यावर आणि बघा हुरड्याचं पीठ दळून आणलेलं आहे. तर हुरड्याचे आपल्याला मस्त गणे बनवायचे. तर मी पीठ आता चाळून घेऊ राहिले. आणि इकडं आमचं बघा चिल्लर पार्टीत काय चाललेलं आहे, आपडी तापडी खेळायचं.
गुळाची पापडी दमक लाडू तेल पाडू तेल तीन पुड्या दर्ग बेबी पोंदास कांदर पोंदास कांदर आपडी तापडी गुळाची पापडी धमक लाडू पाडू तेल मिरच्या तीन पुड्या दर्ग बेबी.
लयच भारी पेऊ राहिलं रे. परत एकदा करा बरं.
परत परत शंभू शंभू लय आनंद होतो.
परत एकदा, हा.
शंभू तेच म्हणून आता.
तर पीठ चाळून घेतलं आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर मस्त ताजी ताजी कोथिंबीर आहे. कोथिंबीर नाही ना एकदम भारी लागते आपले गणे. तर कोथिंबीर सगळी मिक्स करून घ्यायची आणि जो मसाला आहे तो पण मिक्स करून टाकून द्यायचा त्याच्यामध्ये. तर सगळा मसाला पण टाकून घेतला आणि आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून सगळं मस्त असं पीठ मळून घ्यायचंय. आपण जसं पोळ्याचं पीठ मळीतो चपात्याचं त्या पद्धतीनं. तर बघा मस्त असं आपण पीठ मळून घेतलेले आणि एकदम छान असं गोळा बनवून घेतला, एकदम नरम आहे. आणि आपल्याला हे 5-10 मिनिटं भिजत ठेवायचं, याच्यावर काहीतरी झाकण ठेवून, म्हणजे मग मस्त भिजन 10 मिनिटं तरी. आणि लगेच नंतर आपल्याला गणे करून घ्यायची याची मस्त. तर चला आपलं पीठ पण मस्त भिजलं, तोपर्यंत मी चूल पण पेटून घेतलेली आहे आणि झाले तर 10 मिनिटं मस्त आपलं पीठ आता नरम झालेलं आहे. आणि आज मस्त बाहेर चूल पेटवली आणि जरा वारं पण जास्त आहे, पण मग म्हणलं बाहेरच करू मस्त चुलीवर. लोखंडाचा तवा ठेवलेला आहे. तर पीठ मी थोडंसं अगोदर पोळपाटावर अजून नरम करून घेते. तर सुरुवात केली आता मी गणे बनवायला. तर छोटासा उंडा घेतलेला आहे आणि याला अगोदर खाली तेल नाही लावायचं, याला अगोदर असं मस्त उंडा बनवून घ्यायचा मळून आणि हातावर, म्हणजे मग गणे चिरत नाही काही नाही. हातावर जर असं चांगला मस्त बनवून घेतला ना भाकरी, आणि आपण बाजरी भाकर कशी करतो त्या पद्धतीनं. आणि हुरड्याचंच पीठ आहे लावायला पण. तर मी आता मस्त पोळी लाटून घेतली आणि त्याला छिद्रे पाडून घेऊ राहिले. छिद्रे पाडल्याने काय होतं आपल्याला भाजायला चांगलं राहतं आणि त्याच्यात तेल सोडलं ना तर मग मस्त असे आपले गणे भाजत आहेत. तर तवा पण तापलेला आहे. तर तव्यावर सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे मग आपण जे गणे आता भाजणार आहे ते चिकटणार नाही काही नाही, एकदम छान असे मस्त वाण येतो खालून त्याला मग चांगला, त्यासाठी. आणि मस्त टाकून द्यायचं.
तर चला आता पलटी मारून घेऊ, कारण खालच्या साईडला पण मस्त असा भाजला असणार आहे. तर बघा, तेल टाकल्यामुळं किती छान असा गण्याला आपल्या वाण आलेला आहे तेलामुळं. आणि जास्त काही जाळ नाही ठेवायचा, एकदम म्हणजे मीडियम याच्यावर एकदम भारी भाजतो मग तो गणा. तर पहा, आपला गणा दोन्ही साईडनं मस्त भाजलेला आहे आणि मी मस्त असं तेल पण लावून घेतलेलं त्याला. आपण जेवढं तेल लावू तेवढं किती छान दिसतोय बघा. तर चला, आता माझे मस्त हुरड्याचे गणे बनून तयार आहे आणि बघा, मी एका ताटात काढून घेते. आणि हे बघा, किती छान असे आपले गणे तयार झाले आणि त्याच्यासोबत मी घेतलेली मस्त दही आणि आपण दह्यामध्ये साखर टाकून घेतली. तर आपण गण्यासोबत दह्याची चटणी पण खाऊ शकतो, दूध पण खाऊ शकतो, पण आता मस्त मी दही घेतलेले आहे, तर दही होतं. तर बघा किती छान आहे आणि दह्याच्या सोबत गणे जर खाल्ले तर एकच नंबर लागतं. तर चला, आता आम्हाला लगेच सगळ्यांना गरमागरम गणे आणि दही खायचंय. तर चला, आम्ही आता मस्त बसलेलो आहे जेवायला. सोनपापडी, शंभू, चला शंभू, धर, तू खायचं ना? मग घ्या आणि मस्त गरमागरम गणे खा, एकदम छान असे. तर या सगळेजण मस्त गरमागरम गणे खायला आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. हा काय, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन तुम्ही जर सगळे कोणी जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.